नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी हनुमान जयंतीनिमित्त हनुमंतरायाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. शूर आणि आणि धीर, शूर आणि आणि धीर, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता.
तुका म्हणे म्हणे रुद्रा, तुका म्हणे म्हणे रुद्रा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता, तुम्हाले रामदूता. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. धन्यवाद.